दक्षिण सोलापुरातल्या भंडारकवठ्यात पतीला किडनी देऊन पत्नीने आपले सौभाग्य वाचवले. पत्नीने स्वतःची किडनी देऊन पतीला वाचवल्यानं तिचं सर्वत्र कौतुक होतंय.
आपल्या पतीला मरणाच्या दारातून परत आणणाऱ्या सावित्रीची कथा आपण वाचली असेलच. तसेच जन्मोजन्मी हाच पती मिळावा म्हणून वटपौर्णिमेच्या दिवशी वडाची पूजा करणाऱ्या महिलाही आपण पाहतो. पण आपल्या पतीला स्वतःची किडनी देऊन मरणाच्या दारातून तिने परत आणले. आपले सौभाग्य वाचवणाऱ्या या आधुनिक सावित्रीचे नाव आहे भाग्यश्री शिवाजी तुर्बे. केवळ वडाची पूजा न करता पतीला स्वतःची किडनी देणाऱ्या भंडारकवठे गावच्या भाग्यश्रीच्या या धाडसाचे कौतुक करावे तेवढे कमीच आहे.
आणि सगळं व्यवस्थित असताना अचानकपणे यांना आम्हाला कळलंसुद्धा नाही, किडनीचं सूज म्हणून सांगितलं. पहिला पायाला सूज यायचे, उलटे ते व्हायचे. मग आम्ही दवाखान्यात दाखवत होतो, तरी पण काय हे झालं नाही. किडनी फेल झाले म्हणून सांगितले सरांनी, पैक्या सरांनी. मग CV Biradar sir म्हणून आम्हाला तिथं पैक्या सरांकडे पाठवले भांडरकोट्याचे. तिथंच आमचं पहिल्यापासून ट्रीटमेंट चालू होतं. त्यांनी म्हटले किडनी आता प्रत्यारोपण करायचं आहे. दुसरीकडे किडनी न मिळाल्यामुळं मला हे पाऊल उचलण्यात भाग पडलं. माझं ओ पॉझिटिव्ह रक्त आहे म्हणून जुळून आलं. सरांनी ते व्यवस्थितपणे ऑपरेशन करून देवाची कृपा आहे म्हणून आम्हाला यश आले आणि आमच्या घरातले लोकंसुद्धा आम्हाला आर्थिकरित्याने भरपूरपणे मदत केली. पाठिंबा सगळ्यांचा होता आम्हाला, माहेरचं पण सासरचं पण. त्यांना उलटे होत होते, असं पोटात दुखत होतं, जेवण जात नव्हतं. एक वर्ष 6 महिने झालं आता. 6 महिन्यापासून ट्रीटमेंट तिथंच चालू होतं पहिल्यापासून आमचं. एक 20 दिवस झाले ऑपरेशन. म्हणजे आमचे आजी आजोबा म्हणतो ते स्वर्गात गाठ बांधून दिलेलं असते. पहिल्यापासून आम्ही शेवटी भारतातले स्त्रिया असल्यामुळे लहानपणापासून आम्हाला शिकवतच आलेत.
भंडारकवठे येथील शिवाजी नागप्पा तुर्बे हे काही दिवसांपासून आजारी होते. पायाला सूज येत असल्याने त्यांनी उपचार सुरू केले. मुंबई व सोलापुरातील डॉक्टरांनी किडनीला सूज आल्याचे सांगितले. उपचार सुरू होते, मात्र दरम्यानच्या काळात त्यांच्या दोन्ही किडन्या निकामी झाल्या. दोन्ही किडन्या निकामी झाल्याची बातमी समजताच त्यांना धक्का बसला. हसत्या खेळत्या घरात दुःखाचा डोंगर कोसळला, कारण शिवाजी हाच तुर्बे घराण्यातला करता माणूस होता. शिवाजी यांना पत्नी भाग्यश्री, दोन मुली श्रावणी आणि शुभांगी, तसेच मुलगा संकल्प, आई, वडील आणि भाऊ असे मोठे कुटुंब. शिवाजीची किडनी निकामी झाल्याचा या कुटुंबाला धक्का बसला. सोलापुरातील यशोधरा हॉस्पिटलमध्ये शिवाजी तुर्बे यांच्यावर उपचार सुरू होते.
यांची प्रकृती दिवसेंदिवस खालावत चालली होती. त्यामुळे दुसरी किडनी घालण्याचा निर्धार कुटुंबाने केला. मात्र किडनी मिळणार कशी हा प्रश्न समोर होता. कारण डॉक्टरांकडे विचारणा केली तर त्यांनी लवकर किडनी मिळणे शक्य नसल्याचे सांगितले. तेव्हा पत्नी भाग्यश्री हिने किडनी देण्याचा निर्धार केला. तपासणीत भाग्यश्री हिचा रक्तगट ओ पॉझिटिव्ह निघाला. त्यामुळे भाग्यश्री हिची किडनी पती शिवाजी यांना सूट होईल असे डॉक्टरांनी सांगितले. भाग्यश्री हिचे माहेरगाव शिंगडगाव. आई आणि भाऊ यांनी सौभाग्य वाचवण्यासाठी किडनी देण्यासाठी धीर दिला. यशोधरा हॉस्पिटलचे डॉक्टर नील रोहित पैके यांनी सर्व वैद्यकीय तपासण्या केल्या, दोघांच्या शस्त्रक्रियेची तयारी केली आणि 22 मे रोजी किडनी प्रत्यारोपण शस्त्रक्रिया यशस्वी झाली. पत्नी भाग्यश्री हिने किडनी दिल्यामुळेच आज मी जिवंत आहे असे शिवाजी तुर्बे यांनी सांगितले.